एक नदी होती आणि त्या नदीला पूर आल्यानंतर ती नदीचा पूर पाहण्यासाठी बरीच माणसं त्या नदीच्या किनाऱ्याला उभा राहिली. यावेळी एक मुलगा हात निसटल्यानं नदीमध्ये पडला. तो नदीमध्ये पडल्यानंतर भोवताली उभारलेली माणसं ओरडायला लागली की आणि आता हा पडला, वाहत्या पाण्यामध्ये हा अजिबात वाचणार नाही आणि याचा मृत्यू नक्की आहे. कालांतराने त्याला वाचवण्यासाठी दुसऱ्या मुलाने उडी टाकली. त्यानंतर पुन्हा लोक म्हणायला लागले की पहिला तर त्याच्या चुकीने गेलाच गेला, निष्काळजीपणामुळे गेला, परंतु दुसऱ्याने पुन्हा उडी मारून स्वतःहून मृत्यू ओढवून घेतला, कारण पाणी वाहतं आहे आणि या वाहत्या पाण्यामध्ये पहिला गेलाच आहे आणि पहिल्याला वाचवण्यासाठी ज्या दुसऱ्या मुलाने उडी टाकली तो मुलगा सुद्धा आता वाचण्याची शक्यता कमी आहे. आणि असा सगळा ओरडा सुरू असताना, चर्चा सुरू असताना काही काळाने त्या झुडपाच्या आडून जो पहिला मुलगा त्या नदीमध्ये पडला होता, तर त्या नदीमध्ये पडलेल्या पहिल्या मुलाला दुसऱ्या उडी टाकलेल्या मुलाने सुरक्षितपणे वाचवलं आणि तो किनाऱ्याला घेऊन येत होता. त्यावेळेला त्याच बाजूला उभा राहिलेले लोक असं म्हणायला लागले की आम्हाला खात्री होती की ज्या आत्मविश्वासानं दुसऱ्याने त्या नदीमध्ये उडी टाकली तेव्हाच आम्ही ओळखलं होतं की तो दुसरा पहिल्याला नक्की वाचवणार. जग याच पद्धतीचं असतं की लोक काय म्हणतील हे एकच वाक्य अनेकांना मागं खेचतं, कारण लोक दोन्ही बाजूने बोलतच राहतात.